तळोदा शहरातील पन्नास व ग्रामीण भागातून साडेतीनशे च्यांवर कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश. तळोदा शहरातील पन्नास व ग्रामीण भागातून सोमावलचे माजी सरपंच, भाजपाचे माजी तालुकाध्यक्ष यशवंत पाडवी, माजी पंचायत समिती सदस्य विक्रम पाडवी, बांधारेचे सुरूपसिंग ठाकरे व अक्कलकुवा तालुक्यातील वाण्याविहीर येथील रवींद्र पाडवी हे आदिवासी सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते होते. त्यांच्यासोबत असंख्य कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. सह साडेतीनशेच्या अधिक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. जल व पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमस्या पाडवी यांनी पक्षाचा गमछा देऊन स्वागत केले. तळोदा शहरातील पन्नास व तालुक्यातील सोमावल खुर्द, खुशगव्हाण, बेडापाडा, शिरवे, गणेश बुधावल, भवर नवागाव, बंधारा, जांभाई, पाडलपूर, अलवान, करडेजुवणी, तुलजा, सावरपाडा, खर्डी खुर्द, लाखापूर, छोटा धनपूर आदीसह वीस गावातील तीनशे पन्नासच्या अधिक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. या प्रवेशामुळे ग्रामीण भागात शिवसेनेची मोठी ताकद वाढली आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.